नवरात्रीच्या शक्तिपर्वावर सर्व सावित्रींच्या लेकींना माझा जय ज्योती जय क्रांती. मी डॉक्टर जयश्री संजय सातोकर, सावित्रीशक्तीपीठ शाखा भंडारा. सर्वप्रथम बहुजनांच्या विद्येची आराध्य शक्ती आदिमाया सावित्रीबाई फुले यांना शतशत वंदन करते. माझी संपूर्ण स्त्रीजात लिहू वाचू बोलू लागली पाहिजे म्हणून माय सावित्रीनं केलेल्या शैक्षणिक सामाजिक बंडखोरीबद्दल मी आज आपल्याशी हितगुज करणार आहे. सर्वप्रथम आपण बंडखोर या शब्दाचा अर्थ पाहूया. राजकीय व्यवस्था बदलण्यासाठी आपल्याच देशातील बांधवांविरुद्धचा लढा म्हणजे बंडखोरी अशी ढोबळ व्याख्या केली जाते. ती बरोबरही आहे, तरी सर्वव्यापक नाही, कारण बंडखोरी ही समजून उमजून केली जाते. आपल्याला काय साध्य करायचं आहे याचे संपूर्ण भान या बंडखोर व्यक्तीला असते, जसे सावित्रीमाईंना होते. सावित्रीमाईंना कोणत्याही गोष्टीचे राजकारण करायचे नव्हते, तो त्यांचा पिंडच नव्हता. त्यांना बहुजनांच्या हक्कासाठी लढायचे होते. रूढी, प्रथा, परंपरा विरुद्धचा आवाज बुलंद करायचा होता. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवून आणायची होती, त्यासाठीची ही बंडखोरी होती. जनसामान्याच्या उद्धारासाठी केलेली सकारात्मक बंडखोरी, महिला आणि दलित समाजाच्या मुक्तीसाठी केलेली बंडखोरी. या बंडखोरीने भारताच्या इतिहासाला एक वेगळे वळण लागले. 21व्या शतकात पुरुषांच्या बरोबरीने कार्यरत राहणारी स्त्री शक्ती जागृत झाली. या बंडखोरीने अनेक स्थित्यंतरं घडवून आणलीत. वंश, लिंग, धर्म यांच्या आधारावर माणसाचे स्थान ठरविण्याच्या काळात सर्व बंधने तोडून स्त्री शिक्षणाचा पाया भक्कम रोवला गेला. केवळ एक पत्नी म्हणून पतिव्रता बनून राहण्यापेक्षा स्त्रियांना कोणावरही अवलंबून न राहता सक्षम बनविले. या खडतर प्रवासात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना पायदळी तुडवून ध्यासपूर्तीसाठी माय झटत राहिली. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की आज आपल्या कर्तृत्वाची गगनभरारी घेणाऱ्या कित्येक सावित्रींच्या पंखांना बळ देणारी माय सावित्री खरोखरच एक बंडखोर व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्रात सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा म्हणजे सावित्रीबाई फुले होय. स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न पूर्णत्वास नेले.
बालजरठ विवाहामुळे उपस्थित होणाऱ्या सर्व प्रश्नांचा मुळातून अभ्यास केला. स्त्रियांना विद्रूप करणाऱ्या प्रथेला आळा घालण्याचा निश्चय केला. मग पाऊल उचलले. नाभिक लोकांची सभा बोलावून प्रबोधन केले. न भूतो न भविष्यती असा 1890ला नाभिक संप केला. केशवपन बंद केले. विधवा पुनर्विवाह कायदा संमत केला. स्त्रियांना कुरूप करून तिला लाल रंगाचे आलवण हा ड्रेस कोड देऊन तिच्या इच्छा आकांक्षाचा खून करणाऱ्या समाजाविरुद्ध बंडखोरी करून माय सावित्रीनं तिला प्रगतीचे क्षितिज मोकळे करून दिले. प्रत्येक स्त्रीनं सावित्रीचे कार्य हे प्रातस्मरणीय करावे असेच आहे. एक आदर्श शिक्षिका, मुख्याध्यापिका, एक प्रतिभावंत शिक्षणतज्ज्ञ, नामवंत कला कवयित्री, उत्कृष्ट वक्ता असणाऱ्या माय सावित्रीनं सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील गुलामगिरी सहन न करण्याची ज्योत अंतःकरणात धगधगती ठेवली. म्हणूनच ती एक वैचारिक बंडखोर नायिका ठरली. शेवटी असंच म्हणावंसं वाटेल, होतीस तू म्हणून सज्ञान जाहलो आम्ही, होतीस तू म्हणून सज्ञान जाहलो आम्ही, बंडखोरी केलीस तू म्हणून हकदार जाहलो आम्ही, बंडखोरी केलीस तू म्हणून हकदार जाहलो आम्ही, हकदार जाहलो आम्ही, हकदार जाहलो आम्ही. धन्यवाद.